काय करता पोराचं? पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
मुलापेक्षा मुलगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
क्या बात है. आणि बाप असा पाहिजे भाऊ, आपल्या
पोरापेक्षा
पोरगी बरी.
पोरीले घेऊन आला. धन्यवाद बेटा. बस बस,
काय
1000 रुपये दे माझ्याकडून, 1000. मला मालूम आहे जाता जाता ऍक्सिडेंट झाला तर झालं, सर्व जाग्यावर राहते हो. नाही, तुम्हीच घ्या.
टाळ्या.
हे तुमची पोरगी आहे की अनाथ आहे? हे दोन्ही पोरी तुमच्याच आहे, तेही आहेत तिथं. वा वा, कुठं आहे वर? उभ्या राहावं, येऊन जा. काय काम मोठं आहे तुमचं पायाला. आता काय ज्यानं 33 कोटी देव बसवले त्याच्या पायाला लागू काय मी? वा वा. तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची. सांगा, स्वतःची पोरगी वागवायची लाज वाटते, शरम वाटते, पोरगी का झाली? तुमच्या झुकाव पाया लागाव, वंदन करतो तुम्हाला. हे तीन लेकर, अरे काय भंडारे करता खाऊ घालायचे. असा माणूस जर ज्योतिबा सारखा काशीबाईचं पोरग वागवलं यशवंता, आणि हा गरीब माणूस आहे, तुम्हाला वाटते चेहऱ्यात काही बदमाशकी दिसते? नाही तर अनेक संस्था पाहिल्या, पैसे खायासाठी धंदे आहेत, हरामखोरायचे, हरामखोरायचे धंदे पैसे खायासाठी. अरे गाई कशासाठी वागवते काही काही ठिकाणी? फक्त नोटा कमवायसाठी. 150 गाई मारून टाकल्या आणि वावरात बांधल्या एका हरामखोरान. काय तर गोरक्षण. काय करावं, झुकलो तुमच्या पायावर, लय आनंद वाटला. बसा. कोण म्हणते नाथा घरी नाचे माझा सखा
सखा पांडुरंग
हा अनाथाचा नाथ आहे.
लाल
कोण आहे काय आहे मालूम नाही.
रंग
मोठेपणा करायला माझ्या जवळही आले नाही.
उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
झुक गए हम, झुक गए. आम्हाला देव दिसला संगमनेर मध्ये. अरे पांडुरंग पायाचा आहे तर तुकाराम महाराज लिहितात, हे कारंजले गांजले.
आमचे व्हिडिओ बघण्याकरिता आणि नोटिफिकेशन मिळवण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांच्यापर्यंत शेअर करा.
बा कसा पांडुरंग पाहिला त्या माणसानं. त्या पोरीचे चेहरे पाहिले ना, गरीब पोरी आहे,
धन्यवाद.
हेरिटेशन नाही, कोरडवाहू आहेत, IPL नाही, BPL आहे.
जाणवा, देव तेथेची जाणावा.
म्हणून बाबू तुम्ही मंडळीनं हा एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, मी वंदन करतो तुम्हाला, माझ्या सर्व आयोजकांना, संयोजन समितीला. तुम्ही आपलं काम एकच आहे, फक्त माया डोक्यात आहे भगवी टोपी, तुमच्या वारकरी म्हणून तुमच्या डोक्यात आहे पांढरी टोपी, पण टोपी तर कपड्याचीच आहे ना. आता काही बुद्धाचे आहेत इथं, एखादा बुद्धाचा उभा राहा बरं,
हा असाल तो बेरा
जे भीमाचं लेकरू आहे त्यानं उभं राहा.
हयात
या मला यायले दाखवू द्या जरा, तुम्ही भीमाचे, चांगलं आहे, अभिमान आहे मला, तुमचाही अभिमान आहे ना. कॅमेऱ्यावर तुम्ही या. कोण म्हणते जातीवाद? झाला महार पंढरीनाथ. क्या बात है
काय सांगू त्या
बाबू, सांगा काय लिहायला हा वारकरी, तो बुद्धाचा ना हा मांगाचा ना हा माराचा. साला हरामखोराईनं जातीत जातीत आगा लावले. मी कोणाचा आहो मालूम आहे? मी शिंप्याचा आहो, संत नामदेवाचा. पण नामदेव महाराजली मंदिरातून हाकलून दिलत ना, पण नामदेव महाराज त्याच्या छातीवर जाऊन बसले. त्याले म्हणे मंदिराच्या मांग जा, हे लोक येतात काय पाहू. अवघे लोक मंदिराच्या मांग, आणि मंदिरात पूजा करायला कोणी जाऊनच नाही राहिलं. ठाला विठ्ठल. धन्यवाद,
विठ्ठल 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 विठ्ठल.
आभारी आहो. थांबा, फोटो निघू द्या, लाईव्ह चालू आहे. तुम्हाला एक पुस्तक देतो माझं, आणि सुंदर गाणे लिहिले मी. कोणते लिहिलं मालूम आहे? या नागपूर नगरीशी.
ज्योत लाविली क्रांतीची, धनी मला विदाखवाना, दीक्षाभूमी ही नागपूरची.
आलं ना लक्षात?
धनी मला विदाखवाना, दीक्षाभूमी ही नागपूरची, या नागपूर नगरीची.
तुम्ही या कॅमेरामन हार वापस द्या, एकच आहे.
ज्योत लावीन क्रांतीची,
धन्यवाद.
धनी मला विदाखवाना,
जय भीम, जय शिवराय.
धनी मला विदाखवाना, दीक्षाभूमी ही नागपूरची.
वा वा, तुमचे तर दिवसच बदलले. लय खायची सोय नव्हती मायबापापासून, पण एवढं वातावरण चेंज झालं. फ्लॅट, घर दार, आर्थिक नियोजन, मुलं बाळ काहीच उणीव नाही, पण अतिरेक नाही पाहिला तुमच्या जीवनात. असं नाही केलं कधी तुम्ही. आम्ही विष्णू कठीण वज्राच ते आहे ना अभंग. धन्यवाद. महू मेनाउनी आम्ही विष्णुदास. वा पाटील साहेब, महू मेनाउनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्राच फेद.
धन्यवाद. तुमचं कॅमेरा आणला का? उत्कर्षाताई रूपवते, आपलीच पार्टी दिसते, आपलीच पार्टी आहे, हॉस्टेल आहे. वा वा, रूपवते ताईचं हॉस्टेल आहेत काय?
टाळ्या.
गोरगरिबाच्या लेकरासाठी काय, तेही भगवंताचं काम आहे. ताई आल्या काय? द्या ना आवाज. या ताई एक मिनिट.
हा माहिती आहे नाव.
काय लोक आहेत रे संगमनेर तालुक्यात, वसतिगृह करतात, मुलांनाही सांभाळतात. मग याला तर इठू माऊली म्हणतात.
माऊली जगाची
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला.
होय होय होय, माया बापा स्वर दे रे,
तू माऊली, तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची,
माऊली जगाची. मॅडम तुमच्या कार्याला धन्यवाद.
विठ्ठलाची विठ्ठला माय
स्वतःच्या पोराले तर कोणी वागवते. बाल्याची माया, बाल्याचा बाप, बाल्या बाली, 10 बाय 10ची खोली, मग अटॅक न मेली.
माऊली मूर्ती
अरे जिसका कोई नहीं होता उसका हो जाओ.
विठ्ठला माय बापा
लेकरांची सेवा केली तर तू आई.
लेकरांची सेवा आई, त्याचा
म्हणून आपल्या आयुष्याचा वेळ. अरे तुकाराम महाराज करोडपती होते बाबू,
तुझा उपकारा
पण कंगाल झाले.
आई,
शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं,
सावळे
100% वया फाडून टाकल्या. माझा तुकोबाराया सावकार होते बाबू.
जन्मभरी पूजा
तुझ्या पाऊलाची जन्मभरी पूजा, तुझ्या पाऊलाची माऊली मूर्ती. म्हणून वंदन करतो असं कार्य करणाऱ्या माय भावांना.
विठ्ठला
मग रूपवते ताई असोत
पांडुरंग पांडुरंग
की उल्हास दादा असो की चंद्रकांत भाऊ नवले असो, चौधरीजी असो की पडवळ काकड घुले वाळके सूर्यवंशी, अरे तुम्ही वेळ काढून राहिले.
विठू माऊली विठू माऊली
आज गरज आहे याची.
माऊली तू.
तुकोबा राया म्हणजे फक्त पाया लागू महाराज नव्हता.
पडा हार टाका टाळ्या
सुखी रहा, तुमचे लफडे चालू ठेवा. मॅडम तुम्ही पाया लागा महाराजच्या. हा,
टाळी.
पुत्रवती मरो तुझा पती, उद्यापासून लागू महाराजाच्या मठात हाती.
चल संन्यासी मंदिर में.
आता काय सांगू, मी त्या तीर्थाचं नाव नाही घेत. एका मास्तरीनले मारून टाकलं, मास्तरींच्या नवऱ्याले, आणि त्या टीचर मॅडमशी तो महाराज लागेल होता. तुम्हाला काय वाटते, तुकारामानं तेही लिहून ठेवलं ना. तुम्ही एखादं पुस्तक तरी देजा, 15 रुपये मला देजा आणि एक पुस्तक नेजा, 10 रुपये देजा आणि गाडगे बाबाचं नेजा, एक तर 250 रुपये देजा आणि 8 पुस्तकं नेजा. समजले? माझा धंदा नाही. घराघरात हा सत्याचा विचार आहे. कोणता? सत्य सर्वाचे आहे आधी घर, सर्व धर्माचे हे माहेर.
सर्व धर्माचे माहेर, सर्व धर्माचे माहेर.
हे ज्योतिबा फुल्याचा अभंग आहे, म्हणून हे वाचावं लागल. वाचाल तर वाचा. तुम्ही पाहून घ्या, या देशामध्ये कोण्या जातीचे लोक जास्त पुस्तकं वाचतात? बुद्धाचे जास्त वाचतात, ब्राह्मणाचे वाचतात. म्हणून ब्राह्मणाचा आदर्श घ्या. गाडगे बाबा नेहमी सांगत, एखाद्या मारवाडी दाखवा दारू पिऊन रोडवर पडलेला, कदापि नाही दिसणार. आणि आपलं बियाणं आवरत नाही. 50 ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए, और 100 ग्रॅम मारू नाली में गिरे,
म्हणा नाली में गिर जाए पूरी शीशी मारू तो लाता खा जाए, पूरा लाता खा जाए पूरी शीशी.
लाता खा जाए पुरा. मी सर्व सिनेमा चालीवरच गाणे लिहिले आहे की दूल्हे का चेहरा.
सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का चेहरा.
हे सिनेमाचं गाणं घेतलं, पण म्या काय लिहिलं? बुडून गेला समाज अंधश्रद्धेनं, उरला सुरला गेला कर्मकांडानं, जागृत केलं तुकोबा रायानं, जागृत केलं भीम बाबानं. हो,
अरे बुडून गेला समाजांत श्रद्धेनं, उरला सुरला गेला कर्मकांडान.
किती वाजले? अरे देव जेवती दूध पीती सांगतील अम्मा, कुपोषणाने लेकर मरती अन्न ना त्यांना.
देव जेव
अरे कित्येक लोक उपाशी मरती अन्न ना त्यांना, गोरगरिबाचे दुःख पाहून अन्न द्या त्यांना.
बुडून गेला समाजांध श्रद्धेना, उरला सुरला गेला कर्मकांडान. जागृत केला तुकोबारायान.
पूर्ण नको म्हणू, तुम्ही पुस्तक नेजान म्हणत बस जा, कारण मग हे पुस्तक काय साठी केले? म्हणून अभंग गाथा ज्याच्या घरात नसन त्यांनी घ्या. हे भजन स्पर्धा का ठेवली? तुम्हा लेकरांना, बायांना, महिलांना भजन स्पर्धेमध्ये भाग घेता आलं पाहिजे. आणि हे अभंग वाचल्यानं आपल्या जीवनात फरक पडते ना, सिनेमाच्या गाण्यानं फरक पडते की नाही? मग यानं का फरक पडणार नाही? आणि किती अभंग सुंदर आहे. ऐसे कैसे झाले हो तू.
कर्म करोनी म्हणती साधू,
आता दोन महाराज जेलमध्ये आहेत ना, त्याचं नाव नाही घेत मी, बायाच्याच प्रकरणात आहेत. आणि तुकोबाचा अभंग आता लागते, 400 वर्षाच्या अगोदर लिहिलेला अभंग. काळ पडला साधू झाला,
काळ पडला साधू झाला,
कपडे रंग याशी गेला,
कपडे रंगा याची गेला.
कपडे काढून केली झोळी, भिक्षावाळा माय बाई,
भिक्षावाडा माय बाई, भिक्षावाडा माय बाई,
भिक्षा खाऊन लट्ट झाला.
भिक्षा खाऊनी लट्ट
कोणताही महाराज क्विंटल 1.5 क्विंटलच्या खाली येतच नाही. पंगत हाना, मेहनत करू नका.
भिक्षा खाऊनी लठ्ठ झाला,
ताटी उघडा याची गेला.
ताटी उघडा यासी गेला. तुका म्हणे ऐसे संत.
याच्या पुढचं तुम्ही सांगा,
मोठ्या माणसांना बोलत चालते, बोला माहीत असलं तर.
बोला ना, सांगा ना पुढचं काय आहे. तुका म्हणे ऐसे संत, आगे का तुम बताऊंगे.
हा बोला बोला बोला.
बोला ना.
नाही,
नाही, हा अभंग वेगळा बोलून राहिला, पण तरी तुम्ही बोलले या न्याय ना, एक अभंगाचा न्याय म्हणजे तो अभंग इकडच्या तिकडे झाला, म्हणजे दोन वेगवेगळे आहेत.
हा दुसरा आहे अभंग. या. हो.
तो तुम्ही सांगितला ना, तुम्ही तरुण मुलगा असूनही अभंग पाठ आहे. ऐसे कैसे झाले बोलू, कर्म करुणी म्हणती साधू,
कर्म करुणी म्हणती साधू,
कर्मा करून अंगा लावून राख,
अंगा लावून या राख. डोळे झाकून करती पाप. क्या बात है.
दावी वैराग्याची कला, भोगी विषयाचा सोहळा.
भोगी चालूच आहे.
महाराज,
तू का
अने सांगू किती
जळो तयाची संगती. धन्यवाद.
ऐसे
काय आडनाव कोण्या कंपनीच्या?
हा नाव बोला सने.
Your surname
माझं नाव विशाल सुनील जगताप. मी इथं गुंजाळवाडीला आहे. आणि तुम्ही जेव्हा मागाशी दोन मुलींचा विषय काढत होता ना, तर तेव्हा माझ्या काकांचं लग्न 13 वर्षापूर्वी झालं, 2006 साली. आणि आम्ही दोघं जण भाऊ, आणि माझे जे काका लहान आहे ना, त्यांनी ना त्यांना पहिली मुलगी झाली. दुसऱ्या वेळेस त्यांनी ऑपरेशन केलं आणि माझे वडील त्यांना बोलले, तुला काही परत नाही पाहिजे. तर ते बोलले, मुलगा झाला तर नाही का माझा जीव असा आहे ना, माझ्या मुलांपेक्षा ह्या आमच्या दोघांपेक्षा याच्यावर जास्त लागल म्हणून आहे ना मला एकच मुलगी बाद झाली. परत तिने एका मुलीवरच ऑपरेशन केलं माझ्या काकांनी.
कोण? म्हणजे बाबा माझ्या भावाचे मुलं आहेत, पण माझं स्वतःच झालं तर तुमच्यावर प्रेम कमी होईल.
हा, आम्ही दोघं. हा.
एक क्या बात. भाऊ कसा असावा? अरे बापरे, तुमच्या काकासारखा.
आणि त्यांचं शिक्षण फक्त 8वी झालेलं आहे. नंतर 9वीला शाळेतच नाही गेले, शेती करायला लागले ते.
पण नीती एवढी स्वच्छ की माझ्या भावाच्या मुलावरचं प्रेम माझं कमी होऊ नये. माझी मुलगी आणि हे दोन भाऊ, आणि आज चुलत भाऊ चुलत भाऊ भांडले तर महाभारत घडलं, आणि आम्ही चुलत भाऊ एका जागी आहो तर सत्यपालची वाणी घडली, सत्यवाणी.
हा.
की तू तुमच्या काकाला आणि तुम्हाला धन्यवाद.
मेरी जिंदगी
वा वा, तरुण मुलगा आहे पण
मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है.
जे पेरलं तेच उगवलं.
मेरी जिंदगी है,
Thank you, धन्यवाद, सुखी राहा.
मेरी हर खुशी है, तू ही
नाही तर तरुण पोरगा कीर्तनात राहते का? ते एखाद्या पोरीच्या लफड्यात राहते.
आशिकी है.
धन्यवाद. आणि म्हणून वारकरी संप्रदायाची गरज आहे. आम्हाला बुद्धाच्या विचाराची गरज आहे, आम्हाला तुकडोजी बाबाच्या ग्रामगीतेची गरज आहे. मला नाही वाटत एवढा मोठा ग्रंथ 50 रुपयात ग्रामगीता तुम्हाला भेटी.
आपले पोपटराव पवार, आता मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाचा त्यांना पुरस्कार दिला संदीप पाल महाराजांना 31,000चा, तर त्यानं 31,000 परत केले. आता या वर्षी पेरे पाटलाला दिला आणि आता येणाऱ्या 16 मेला माझा वाढदिवस आहे, प्रबोधन दिन, ते आता कोणाला देतील? सत्यपाल ते पॅटर्न आहे आमचं, पाल पॅटर्न. संदीप पाल, रामपाल, पंकजपाल, उदयपाल बंजाऱ्याचा पंकजपाल, सोनाराचा ऋषीपाल आणि मराठ्याचा रामपाल, कुणब्याचा संदीपपाल.
पंकज पाल,
बुद्धाचे 2 पाल आहेत. तुम्ही कीर्तन संपल्यावर ग्रामगीता नेजा एखादी, हे गावाची गीता आहे, जशी अभंग गाथा आहे, कायच्यावरही आहे, कोणत्यावरही अभंग आहे तुकोबारायाचा. तुम्ही पहा ना, म्हणजे एकही असा अभंग नाही की तुकोबाचा या विषयावर अभंग नाही म्हणून.
जसा तुकोबा जोडून या धन तसं ग्रामगीता
जसा तुकोबाराया जरुरी आहे अशी ग्रामगीता,
नाही तर पैसा.
ग्रामगीता नव्हे पारायणाशी, वाचता वाट दावी जनाशी. हे पारायण करायले नाही, हे वाचता वाचताच वाट भेटते की तुझं गावच नाही का तीर्थ.
नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला,
तुकडोजी महाराजाचं एक एक भजन आणि तुकोबाची अभंग.
अरे रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ, गावात नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरत.
म्हणून आपलं गाव तीर्थ करण्याकरता आम्हाला वाचनाची गरज आहे. आपल्या गावाची शाळा मोडली,
आपल्या गावाची शाळा मोडली,
त्याला गावागावातल्या जिल्हा परिषदच्या शाळा भसान झाल्या आणि इकडे सोन्याचे दरवाजे लागून राहिले दुसऱ्या गोष्टीले. सोन्याच्या दरवाजाची गरज कुठे आहे हे सांगा ना. काय डोकं ठोकाव, ज्यामध्ये आपले शाळेतले लेकरं शिकतात तिकडे दुर्लक्ष आणि सोन्याचे पत्रे लावून राहिले, दुःख वाटून राहिलं. जिल्हा परिषदच्या शाळेत गुरुजी नाहीत, वर्ग 4, खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण? मोठ्या लोकांचे पोरं कॉन्व्हेंटमध्ये CBSE pattern, semi English, आणि आमचं गरीबाचं बियाणं जिल्हा परिषद, वर्ग 4, खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण? काय गरीबाचे पोरं डॉक्टर, वकील, इंजिनियर होतील? 2 लाख रुपये ट्युशन.
आणि ते CBSE pattern. आपलं खेड्यात आहे जिल्हा परिषद, लेकरं जात नाही, कारण इंग्लिश टू इंग्लिश तिकडे पाहिजे वर. आणि काय गरीबाचे लेकरं, शेतकऱ्याचे लेकरं काय पिकअप घेतील? म्हणून विदर्भातले अवघे लोक इकडे येतात पुणे. बायका नाही भेटून राहिले आता. पोराईले सांगतो, नोकरी नाही, बायको भेटत नाही. प्रत्येक पोरीले नोकरीवाला नवरा पाहिजे. तो नोकरीवाला नवरा केला, त्यानं कधी दोन बायका ठेवल्या तरी हे वापस येईन, पण नोकरीवाला पाहिजे. म्हणून डोक्यातून काढा, तो माणूस असावा हा विचार करा. तुम्ही पाहताना राष्ट्रपती अब्दुल कलाम जवळ इस्टेट किती होती? कुछ नाही था. आणि मरण पावले तेव्हाही राष्ट्रपती झाल्यावरही जमा नाही केलं. म्हणून जगामध्ये भारतरत्न कोणाले म्हणावं? राष्ट्रपती अब्दुल कलाम. भारतरत्न कोणाले म्हणावं? तर बाबू लाल बहादूर शास्त्री, जय जवान जय किसान.
जय किसान.
आणि भारतरत्न कोणालेच म्हणावं? बाबू राजीव गांधी आपल्या करता गेली. भारतरत्न म्हणावच कोणाले? मी तर भारतरत्न म्हणणं बंद केलं या वर्षीपासून बाबासाहेब आंबेडकरांना. त्यांना मी आजपासून 2023 पासून विश्वरत्न म्हणीन, भारतरत्न कॅन्सल. का नाही म्हणणार? आजकाल कोणाला देऊन राहिले भारतरत्न? आता काय डोकसं फोडाव? अरे ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकराचा पोरगा बिना औषधीचा मेला रे, औषधीले पैसे नव्हते. तर बाबासाहेबांना सांगितलं, एक जण आला म्हणे तुमचा मुलगा मरण पावला, नवीन कपडे घ्या म्हणे, आले मशानात नाही आले. तर बाबासाहेब म्हणतले का या पोराले.